साधारण सहा महिन्यापूर्वी अमेरिकेचे अध्यक्ष म्हणून डोनाल्ड ट्रम्प निवडले गेले आणि त्यानंतर त्यांनी अनेक धक्कादायक धोरणांची घोषणा केली होती. अनेक देशांमधून येणाऱ्या सामानावर मोठ्या प्रमाणात आयात शुल्क म्हणजेच टॅरिफ लादण्याची घोषणा हा त्यापैकीच एक निर्णय. अध्यक्ष म्हणून सूत्र हाती घेतल्यानंतर हे टॅरिफ लागू करण्यासाठी त्यांनी दोन एप्रिलपर्यंतची मुदत दिली होती. त्याप्रमाणे त्यांनी हे टॅरिफ लागू केलंय. यानुसार trump यांनी सर्व आयातीवर सरसकट दहा टक्के टॅरिफ लादले. तर चीन, जपान आणि युरोपियन युनियन इत्यादी अनेक प्रमुख व्यापारी भागीदार देशांवर यापेक्षा अनेक पट जास्त शुल्क लादले. भारतावर त्यांनी सव्वीस टक्के अधिक कर लादलाय. यामुळे अमेरिकेची शंभर अब्ज डॉलर्सपेक्षा जास्त कर वसुली होईल असा trump यांचा दावा आहे. अमेरिकेला पुन्हा महान बनवण्याचा आणि परदेशातून पैसे वसूल करण्याचा हा एक मार्ग आहे असं trump म्हणतात. परंतु अनेक अर्थशास्त्रज्ञ आणि उद्योजकांनी जागतिक अर्थव्यवस्थेतील धोकादायक पाऊल असं त्याचं वर्णन केलंय. तर इतर देश अमेरिकेला लुटतायत आणि आपण ही लुटमार थांबवणार आहोत असं trump यांचं म्हणणं आहे. आता trump यांच्या या निर्णयाने जगभरातील बाजारपेठांमध्ये घबराट उडाली. शेअर बाजार कोसळलेत, व्यापारी चिंतेत आहेत. मुंबई शेअर बाजाराचा sensex कोसळून थेट एकाहत्तर हजार चारशे अंकांपर्यंत खाली आल्याचं दिसतंय. निफ्टीही तसाच कोसळला. यामुळे भारतीय गुंतवणूकदारांचं साडे तेरा लाख कोटी रुपयांचं नुकसान झालं. वॉल स्ट्रीट आणि इतर आशियाई शेअर बाजारही कोसळले. खुद्द अमेरिकन शेअर बाजारातही मोठी पडझड झाली. या पार्श्वभूमीवर अमेरिकी जनताही trump यांच्या विरोधात रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळालं. या निर्णयामुळे अमेरिका आणि जगात आर्थिक मंदी येण्याची भीती अर्थतज्ञांनी व्यक्त केली आहे. एकंदरीत सगळीकडेच हाहाकार उडाल्याचं चित्र आहे. या trump यांच्या टॅरिफचा अमेरिकेवर, इतर देशांवर आणि भारतावर नेमका काय परिणाम होईल हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर टॅरिफ हा एक प्रकारचा कर असून सरकार इतर देशांमधून येणाऱ्या वस्तूंवर हा कर लादते. एकंदर स्वतःच्या देशातील कंपन्यांना वाचवणं किंवा आयात केलेल्या वस्तूंची किंमत वाढवून परदेशी वस्तूंची विक्री कमी करणं हा त्याचा उद्देश आहे. या वाढीव शुल्कामुळे अमेरिकन कंपन्यांना फायदा होईल असं काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. परंतु यामुळे महागाई वाढेल, व्यापार कमी होईल आणि मंदी येईल असं बहुतेक जणांचं म्हणणं आहे. याला कारण म्हणजे आयातीत वस्तूंच्या किमती वाढल्यामुळे लोक कमी वस्तू खरेदी करतील. उदाहरणार्थ चीनमधून येणाऱ्या इलेक्ट्रिक वस्तू किंवा कपड्यांवर चौतीस टक्के शुल्क लादलं गेलं तर अमेरिकन दुकानांमध्ये या वस्तू महाग होतील. सामान्य अमेरिकन नागरिकांना जास्त पैसे खर्च करावे लागतील, ज्यामुळे त्यांच्या खिशावर भार वाढेल. थोडक्यात ते खरेदी कमी करतील आणि माल विकला न गेल्यामुळे कंपन्या मंदीच्या तडाख्यात सापडतील. या शक्यतेमुळेच अमेरिकन शेअर बाजारात वर्षातील सर्वात मोठी घसरण झाली. दुसरीकडे अमेरिकेच्या करामुळे व्यापार युद्ध सुरू होण्याची भीतीही व्यक्त होते.
अन्य देशही कर लादून प्रत्युत्तर देऊ शकतात. अमेरिकेच्या शुल्काविरुद्ध कारवाई करू असं कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी म्हटलंय. चीनने तर पुढे जाऊन अमेरिकी मालावर थेट चौतीस टक्के शुल्क लादलंय. यावर प्रत्युत्तर म्हणून चीनने अमेरिकी उत्पादनांवर लादलेले चौतीस टक्के कर मागे घेतले नाहीत, तर ते बुधवारी अमेरिकेच्या चीनमधून आयात होणाऱ्या वस्तूंवर पन्नास टक्के अतिरिक्त कर लादतील असा इशारा डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलाय. भारताच्या संदर्भात बोलायचं झालं तर ट्रम्प यांनी भारतावर सव्वीस टक्के कर लावलाय. केअरएज रेटिंग्स या कंपनीच्या अहवालानुसार यामुळे भारताच्या अमेरिकेतील निर्यातीवर तीन पॉईंट एक अब्ज डॉलरचं नुकसान होऊ शकतं. मात्र याच संकटाचं संधीत रूपांतर करण्याची क्षमताही भारताकडे आहे असं काही तज्ज्ञांचं मत आहे. ही या हाहाकारातील एक संधीच म्हणावी लागेल. सध्याच्या घडीला अमेरिका हा भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार आहे. अमेरिकेत निर्यात कमी झाली तर युरोपीय देशांसोबत व्यापार वाढवण्याची भारताला संधी आहे. तसंच इतर देशांपेक्षा, विशेषतः चीनपेक्षा स्वस्त वस्तू भारत पुरवू शकला तर त्याची निर्यात वाढू शकते. तसंच भारत अनेक देशांसोबत मुक्त व्यापार करार अर्थात एफ टी ए करण्याच्या प्रक्रियेत आहे. याशिवाय ज्या देशांवर अमेरिकेने भारतापेक्षा जास्त शुल्क लादलंय त्यांच्यासोबतच्या व्यापारात नक्कीच घट होईल. ही जागा भरण्याचा प्रयत्न भारताने केला पाहिजे. trump हे टॅरिफ लादणार हे सर्वांना माहीत होतं, परंतु त्यांनी अपेक्षेपेक्षा जास्त कर लावलाय. त्यामुळे बाजारात भूकंप झाल्याचं वातावरण आहे. trump यांनी जाहीर केलेल्या टॅरिफचा परिणामकारक दर एकोणतीस टक्के असून तो शंभर वर्षातील सर्वात मोठा आहे. टॅरिफ वॉर जसजसं वाढत जाईल तसतसं शेअर बाजारात भारी घसरण पाहायला मिळेल. मात्र या परिस्थितीत शेअरधारकांना पसंतीचे शेअर स्वस्तात घेता येईल, ती संधी त्यांना मिळेलच. याशिवाय अमेरिकेवर अवलंबून असलेल्या I T क्षेत्राला सावरण्यासाठी वेळ लागेल. मात्र तोपर्यंत देशांतर्गत आरोग्य आणि ऊर्जा या क्षेत्रांसारख्या कंपन्यांमध्ये गुंतवणूक वाढेल. चीन किंवा युरोपीय युनियनमधले देश असे अनेक देश अमेरिकेला होणाऱ्या निर्यातीवर अवलंबून आहेत. त्यातील अनेकांनी अमेरिकेच्या विरोधात प्रत्युत्तर दाखल कारवाई सुद्धा केली आहे. काही करण्याच्या बेतात आहेत. भारतासारखे देश मात्र अमेरिकेशी जुळवून घेण्याच्या तयारीत आहेत. भारत अमेरिकेत वाटाघाटी होऊन काहीतरी डील होईल अशी अपेक्षा अनेक तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी सोमवारीच अमेरिकेचे परराष्ट्र मंत्री मार्को रुबिओ यांची भेट घेतली. त्यात त्यांनी द्विपक्षीय व्यापार करार लवकरात लवकर पूर्ण करण्यावर सहमती व्यक्त केली. हे आशादायकच आहे. शिवाय मंदीची शक्यता प्रत्यक्षात आलीच तरी संभाव्य मंदीचा अधिक परिणाम अमेरिकेवरच होईल. अमेरिकेत मंदी आली तर गुंतवणूकदार तिथला पैसा काढून घेऊन उगवत्या अर्थव्यवस्था असलेल्या देशांमध्ये गुंतवतील. अशा वेळेस जवळपास सात आठ वार्षिक वाढ असलेल्या भारताला गुंतवणुकीचा ओघ वाढेल. या सगळ्या शक्यता असतानाच trump यांच्या निर्णयामुळे भारताला दोन मोठे फायदे सध्याच मिळाले. पहिलं म्हणजे कच्चं तेल स्वस्त झाल्यामुळे भारताची मोठी बचत होईल. त्याचवेळी डॉलरच्या तुलनेत रुपया वेगाने मजबूत झालाय. हे दोन्ही बदल भारताच्या पथ्यावर पडले असून यामुळे भारताचे लाखो कोटी रुपये वाचतील.
मागील दोन दिवसात कच्च्या तेलाच्या किमतीत सुमारे चौदा टक्के घट झाली आहे. ब्रेंट क्रूडची किंमत त्रेसष्ट पॉईंट त्र्याण्णव डॉलरवर आली असून कच्च्या तेलाची ही किंमत ऑगस्ट दोन हजार एकवीस नंतरच्या सर्वात कमी पातळीवर आली आहे. गोल्डमन सॅक्स या नामवंत कंपनीने ब्रेंट क्रूडची सरासरी किंमत पाच पॉईंट पाच टक्क्याने कमी करून एकोणसत्तर प्रति बॅरल होईल असा अंदाज व्यक्त केलाय. भारत हा जगातील तिसरा सर्वात मोठा कच्च्या तेलाचा ग्राहक असून तो आपल्या गरजेचे सुमारे पंच्याऐंशी टक्के कच्चे तेल आयात करतो. भारताने आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीस मध्ये कच्च्या तेलाच्या आयातीवर दोनशे बत्तीस पॉईंट सात अब्ज डॉलर्स आणि आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस मध्ये दोनशे चौतीस पॉईंट तीन अब्ज डॉलर्स खर्च केले. मात्र आता कच्च्या तेलाच्या किमतीत मोठी घसरण झाल्यामुळे हे लाखो कोटी रुपये वाचणार आहेत. यामुळे व्यापार तूट कमी होण्यास मदत होईल, तसंच महागाईवर नियंत्रण ठेवणं शक्य होईल. येत्या काळात सरकार पेट्रोल आणि डिझेलच्या किमती कमी करून सामान्य माणसाला सरप्राईज देऊ शकतं. दरम्यान trump यांनी व्यापार युद्ध सुरू केल्यामुळे भारताला आणखी एक फायदा झालाय. अलीकडच्या काळात डॉलर झपाट्याने कमकुवत झाला असून रुपया वधारलाय. डिसेंबर ते फेब्रुवारी या तिमाहीत रुपया निचांकी पातळीवर पोहोचला होता, परंतु आता मार्च पासून त्यात लक्षणीय सुधारणा झाली. डॉलरच्या तुलनेत रुपया झिरो पॉईंट चव्वेचाळीस टक्क्यांनी मजबूत झालाय. रुपया मजबूत झाल्यामुळे कच्च्या तेलापासून ते अत्यावश्यक विद्युत वस्तू आणि यंत्रसामग्री तसंच मोबाईल आणि लॅपटॉपसह इतर गॅजेट सुद्धा सर्व वस्तू आयात करणं स्वस्त होईल. एकूणच पाहिलं तर trump यांच्या या करामुळे आर्थिक गदारोळ माजलाय, परंतु भारतीय अर्थव्यवस्थेच्या मूलभूत बाबी मजबूत असल्यामुळे तसंच इतर देशांचा तोटा तो आपला लाभ या न्यायाने भारताला या जागतिक टॅरिफ गोंधळातही संधी आहे एवढं मात्र नक्की. अशाच आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.